तुम्ही पाहत आहात vista news Marathi.
Mangaon विकास आघाडीतर्फे आम्ही ही निवडणूक, नगरपंचायतीची निवडणूक लढवत असून काल तटकरे साहेबांची जी सभा झाली त्यामध्ये विविध मुद्द्यांवर आमच्यावर आक्षेप घेतले गेले. त्यांनी विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवत आहे असं त्यांनी सांगितलं. विकास म्हणजे काय अभिप्रेत आहे तुम्हाला? विकास म्हणजे फक्त चार रस्ते बनवले की विकास झाला का? तुम्ही पाच वर्षात विकास आराखडा साधा शहराचा बनवू शकलेला नाही आहात. तुम्ही जे जे नारळं फोडलीत, मी परवा जे भाषणामध्ये आरोप केले होते त्याचे तुम्ही स्पष्टीकरण देऊ शकला नाहीत. माणगाव, जुन्या माणगावमध्ये चौपन्न लाख रुपये पाण्याच्या योजनेसाठी येऊन दोन वर्षे झाली, आपण त्याचा नारळ फोडलात, परंतु अद्याप त्याच्या कामाला सुरुवात झालेली नाही आहे. आपण नाना नानी पार्कचा विषय आपल्याला चर्चेत आहे. नाना नानी पार्क हे आपण त्याचं भूमिपूजन अजितदादा पवार माननीय यांच्या हस्ते केलं, परंतु काम अर्ध झाल्यानंतर ते काम थांबवायला लागलं, कारण ती जागा तिसऱ्याची निघाली. तर ही जबाबदारी कोण घेणार आणि त्या जे पैशाचा अपव्यय झाला आहे याची भरपाई कोण करणार? त्यानंतर मुद्दा जो निघाला की असा मुद्दा तुम्ही घेतलात की भारतीय जनता पक्षाला आम्ही सोबत घेतलेला आहे, परंतु ज्या वेळेला अजितदादा पवार यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर पहाटे जाऊन शपथ घेतली होती, त्या शपथेला तुम्ही काय म्हणाल? आणि त्यावेळेला तुम्ही कुणाच्या बरोबर होतात? काकांबरोबर होतात का पुतण्याबरोबर होतात? म्हणजे पवार साहेबांबरोबर होतात का अजितदादांसोबत होतात? आपण काल माझ्यावर आरोप केला की मला दिवसाही चालता येत नाही. खरं आहे, मला करोना झाल्यापासून माझी शारीरिक शक्ती कमकुवत झालेली आहे, त्यामुळे मला चालायलाही त्रास होतो, दमछाक होते. परंतु इतक्या खालच्या स्तरावर तुम्ही जाऊन शारीरिक व्यंगावर भाषण कराल हे मला अपेक्षित नव्हतं आपल्याकडनं, कारण की ज्या शरद पवारांचा वारसा तुम्ही सांगता त्यांनी त्यांची निश्चित शिकवण नाही आहे. आपला तोल जात आहे तटकरे साहेब, आपला तोल जात आहे आणि हे पराभव आपल्याला डोळ्यासमोर दिसतोय, त्यामुळे आपला तोल हा गेलेला आहे. एवढ्या खालच्या पातळीवर येऊन आपण टीका करण्याचं खरं कोणतंही कारण नव्हतं. निश्चितच मी सर्वसामान्य माणूस आहे, माझ्यातही गुणदोष आहेत, परंतु दोषापेक्षा गुणाची संख्या अधिक राहील याची काळजी मी नेहमीच घेतो. आपल्यासारखा असामान्य मी नाही आहे. माझा ठेकेदारी व्यवसाय मी एकोणीसशे पंच्याण्णव पासून मी या व्यवसायामध्ये आहे. एकोणीसशे पंच्याण्णवला माझं रजिस्ट्रेशन झालं आणि मी शासनाचा अधिकृत ठेकेदार आहे. त्या ठेकेदाराची मी ई टेंडरनी कामं घेत असतो आणि ती ई टेंडरने आम्ही ती कामं करत असतो. माणगाव ग्रामपंचायत नगरपंचायतीने जेवढी कामं केली दहा ते बारा टक्के कमी दराने मी केली, तेवढा फायदा मी शासनाचा करून दिलेला आहे. शासनाला मी दरवर्षी दो जवळजवळ वीस लाख ते चोवीस लाख रुपये इन्कम टॅक्स भरतो, जवळपास दोन ते अडीच कोटी रुपये मी जी एस टी भरतो आणि विविध टॅक्स भरतो. हे माझं उत्पन्नाचं साधन आहे. आता आपली उत्पन्नाची साधनं आपल्या अनेक कंपन्या आहेत असं मी वाचलं होतं, नक्की आपलं उत्पन्नाचं स्तोत्र काय आहे याची मला निश्चित माहिती नाही. हे जर सांगितलं तर महाराष्ट्राला मार्गदर्शक ठरेल. आपल्या उत्पन्नाचं स्तोत्र अनेक तरुण त्यातनं त्या आपल्या पायावर पाय ठेवून त्या उत्पन्नाच्या स्तोत्रामध्ये आपलं स्वतःला मार्गदर्शन घेतील. भारतीय जनता पक्षावर आपण टीका केली, भारतीय जनता पक्षाची आम्हाला बरोबर घेतलं म्हणून आपण टीका केलेली आहे. परंतु आपला जेव्हा मुलगा नगरपंचायत आपल्या विधान परिषदेला उभा होता त्यावेळेला आपले आणि प्रशांत ठाकूर यांचे अनेक फोटो प्र, या प्रसिद्ध झालेले आहेत आणि त्यावेळेला आपल्याला भाजपची मतं घेतली त्यावेळेला आपल्याला काय वाटलं नाही का? भाजपची मतं घेऊन जेव्हा तुम्ही निवडून आलात त्याची आपल्याला कुठेही मनामध्ये सल नाही आहे. फक्त आपल्या स्वार्थासाठी आपण भाजपचा वापर करून घेतलात आणि आता भाजपवर टीका करतायत हे आपल्याला शोभा देत नाही. आपण माणगावच्या विकासाच्या पाठीमागचे लोकांची नावं घेत असताना आपण सोयीस्करपणे प्रभाकर उबारे यांचं नाव विसरला. प्रभाकर उबारे हे आमचे मित्र आहेत की आणि ते आदर्श मित्र म्हणून ते वापरू शकतात, कारण की त्यांना खाजगी आपलं आयुष्य आणि राजकारण याची गल्लत त्यांनी कधी केलेली नाही आहे. परंतु हे पाच वर्ष सरपंच, दहा वर्ष सरपंच असलेले प्रभाकर उबारे यांनी माणगावच्या विकासात काहीच वाटा नाही का? आणि आज ते आजारी पडले म्हणून आपण त्यांचा सोयीस्कर विसर पडलेला आहे. तसंच बाबुराव बनकर यांनी सुद्धा माणगावच्या विकासात मोलाचं साथ योगदान दिलेलं आहे, त्यांनाही आपला विसर त्यांचाही विसर आपल्याला पडलेला आहे. याचा अर्थ आपण फक्त शिडीप्रमाणे उपयोग करून घेणं आणि नंतर फेकून देणं हे आपली वृत्ती कायम आहे. आपण सर्व काळ सर्वांना फसवू शकत नाही. तटकरे साहेब हे लक्षात ठेवा. आणि याची आता सुरुवात झालेली आहे माणगावपासून. माणगावात विकास योजना आपण बोलताय, माणगाव ठिकठिकाणी सांडपाण्याची साचलेलं आहे, कुठेही गटारांना आउटलेट नाही आहे. माणगावमध्ये ठिकठिकाणी कचरा साचलेला आहे. माणगावमध्ये पथदिवे लावले आहेत परंतु ते लाईट लागत नाहीत. माणगावात पाणी मुबलक येत नाही. माणगावला दोन दोन तीन तीन दिवसांनी पाणी काही ठिकाणी येतं आणि आपण मात्र त्या महालक्ष्मी बिल्डरला चार इंची लाईन त्या ठिकाणी दिलेली आहे. तर हे हा जो अन्याय आहे आणि हा जे दुजाभाव आहे हा आपल्याला दिसला नाही का?
त्यानंतर माणगावची योजना ज्या ज्या वेळेला झाल्या त्या त्यावेळेला आम्ही योगदान दिलेलं आहे. माणगावच्या योजनेसाठी सहा गुंठे जागा श्रीयुत गणेश शेठ यांच्या मार्फत आम्ही ते मला मिळवून दिलेली आहे. माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाचा गेले सत्तावीस वर्षे मी अध्यक्ष आहे. या संस्थेचं काय वाटचाल ही आपल्या लोकांच्या नजरेसमोर आहे, त्यामध्ये आपण वेगळं सांगण्याची गरज गरज नाही आहे. आपण सांगता की मी संस्थेसाठी काय केलेलं आहे, तर तुम्हाला मी मुद्दामून सांगतो की आपण ब्याण्णव साली अध्यक्ष होतात, ज्या वेळेला त्या संस्थेची जागा संस्थेला आणि कोर्टाला जागा देण्याचा प्रस्ताव आपल्यासमोर आला त्यावेळेला आपण त्या फाईलवर अशी टिप्पणी टाकली होती की ही जागा आम्हाला डी एड कॉलेजसाठी पाहिजे, त्यामुळे देता येणार नाही आहे. परंतु ज्या वेळेला रमेश डौर अध्यक्ष झाले त्यावेळेला प्रवर पाटील साहेब आणि रमेश डौर यांची यांनी यांच्या माध्यमातून श्री ॲडव्होकेट धामणकर व मी या जागेचा ठराव करून घेतला आणि नंतरच त्या ठिकाणी ते विकसित झालेले आहेत. आज त्या ठिकाणी माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाचे कॉलेज आणि न्यायालय आज त्या ठिकाणी उभं आहे. याचं श्रेय आपण घेऊ पाहता हे कदापि शक्य होणार नाही. माणगाव शिक्षण प्रसारक मंडळासाठी आपण जर काही केलेलं आहे त्याची उपरती पण माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाने आपल्याला परतफेड केलेली आहे. आपल्या वडिलांच्या नावाने, दगड तटकरे नावाने अनेक शाखांचं महाविद्यालय आम्ही त्या ठिकाणी चालवत आहोत. आणि आता आपण नव्याने अशोकदादा साबळे लॉ कॉलेजसाठी आपण पंचवीस लाख रुपये निधी आपल्या आमच्याकडे फोटो आहेत, कार्यक्रमात आपले जाहीर निवेदन आहे की आपण पंचवीस लाखाचा चेक आम्हाला पत्र दिलेलं होतं, परंतु एकही रुपया आम्हाला निधी मिळालेला नाही आहे. आणि अशोकदादा साबळे महाविद्यालय हे बंद पडण्यासाठी आपण या ठिकाणी सतत प्रयत्न करतात आणि अशोकदादा साबळे महा लॉ कॉलेज हे बंद पडण्यासाठी आपण शासनाकडे शासकीय महाविद्यालय इथं लॉ कॉलेज मागणी करतात. माणगावला अनेक शैक्षणिक उपक्रमांची गरज असून फक्त हे दुष्कृत्य करण्यासाठी आपण माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाचं कॉलेज बंद करण्यासाठी अशोकदादा साबळे नावाची ॲलर्जी आपल्याला एवढी आहे की आपल्याला ते बंद कॉलेज बंद करण्यासाठी शासनाकडे आपण लॉ कॉलेजची मागणी करतात, ती कदापि पूर्ण होऊ शकणार नाही आहे. आमच्या पाठीमागे महाराष्ट्र मंत्रिमंडळातले आपण बोलताय हे कुठनं कामं करून आणणार, उदय सामंत साहेब, माननीय हे शिक्षण उच्च शिक्षण मंत्री, माननीय एकनाथजी शिंदे नगरविकास मंत्री, माननीय सुभाष देसाई उद्योगमंत्री आणि आमचे सर्वांचे नेते आणि आमचे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे ठाम आमच्या उद्धवजी ठाकरे आमच्या ठाम पाठीशी आहेत. त्यामुळे या ठिकाणी आमची सत्ता आल्यानंतर विकासाला कुठेही कमी पडणार नाही आहे. काल अनेक वक्त्यांनी त्या सभेमध्ये सांगितलं की भ्रष्टाचार या मुद्द्यावर आम्ही कुणी एक रुपया घेतलेला नाही आहे. एकशे सव्वीस बांधकामं बेकायदेशीर हायकोर्टाने कशी काय ठरवली? आज जे फ्लॅटधारक आहेत ते मानसिक आणि आर्थिक विवंचनेत आहेत. कोर्टात खेपा घालत आहेत आणि त्यांचं नियमित करण्यासाठी या नगरपंचायतीने कुठलीही कार्यवाही केलेली नाही आहे. आम्ही आमच्या वचननाम्यात दिलेलं आहे की आम्ही यांचे फ्लॅट हे नियमित करून देऊ आणि त्यासाठी योग्य ते प्रयत्न आम्ही कोर्टामध्ये केलेले आहेत आणि आता सध्या प्रकरण ते स्थगित आहे. अनेक लोक, अनेक उमेदवार असे सांगत आहेत की ह्यांनी काम केलं म्हणून मला मत द्या. आता उदाहरणार्थ हेमंत शेठ नावाचे जे उमेदवार आहेत त्यांची पत्नी त्या ठिकाणी निवडणूक लढवत आहे. आता ते पाच वर्षे ग्रामपंचायत सदस्य होते, पाच वर्षे नगरपंचायतीत नगरसेवक म्हणून स्वीकृत घेतलेलं होतं त्यांना. त्यांनी दहा वर्षात काय कामगिरी केली ती सांगावं ना. कुणाच्या सुखदुःखात गेले, कुणासाठी काय प्रयत्न केले, कुणा काय विकास कामं केली, तर त्यासाठी त्यांनी सांगावं. शेजाऱ्यांनी काम केलं म्हणून मला मतं द्या हे मागणं किती संयुक्तिक आहे आपणच ठरवावं. आणि ज्यांनी अनधिकृत घरं बांधून, अनधिकृत फ्लॅट बांधून खोटी कागदपत्र बँकांना वगैरे पुरवली अशा लोकांना अभय द्यायचं का हे तुम्हीच ठरवा. गेल्या पाच वर्षातील हरवलेला विकास पाहता आपण माणगावकरांनी विचार करण्याची गरज आहे की माणगावचा नगराध्यक्ष ठरवण्यासाठी आपण सुतारवाडीला जाण्याची गरज आहे का? तर माणगावकरांचा नगराध्यक्ष माणगावकरांना ठरवता ठरवता यावा यासाठी यावेळेला फक्त आपण माणगाव विकास आघाडीला भरघोस मतदान आणि म्हणून मा माणगावकरांना विनंती आहे की माणगाव विकास आघाडीच्या निशाण्या धनुष्यबाण, कब्बशी व हात या निशाणीसमोर बटन दाबून माणगावच्या विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा आणि अशोकदादांची स्वप्नपूर्ती पूर्ण करा, हीच विनंती आहे. धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.